आणि हे आता आपण परतून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडका Naresh Kamtekar Vlogs आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, सुंदर असा पाऊस पडतो बघा आणि हा पूर्ण जंगल एक हिरवगार असं आच्छादन आलेलं आहे. तर मित्रांनो, अशाच ह्या जंगलात आज आपण जाणार आहे ती म्हणजे अतिशय आयुर्वेदिक असणारी आपल्या जंगलातली पावसाळी, ती म्हणजे रानभाजी आणि ती म्हणजे तर मित्रांनो चला, ही कशी असते, ही कशी निवडायची आणि ह्याची रेसिपी सुद्धा मी तुमच्यापर्यंत आज घेऊन येणार आहे.
Bharangichi Bhaji. Bharangichi Bhaji
तर मित्रांनो,
चलो. हो बंट्या येतात. तर आता हे बघा, आपले बंटी जाधव आणि शैलेश जाधव हे दोघं जण आता आपल्याबरोबर येणार आहेत सड्यावर, म्हणजे रानात येणार आहेत.
माणूस घेऊन येईल माझ्यासोबत.
आणि आता गाडीत बसतात
हे माहीत माणूस
बंटू काय घराकडे होतो ना,
बघा.
बंटी.
बंटू मोकळच होतो ना.
आता पण बरोबर रामगडातील सड्यावर म्हणजे कुंभारवाडीतून एक वरती रोड जातो सड्यावर जायला.
हा
हा बघा, तुम्ही जर बघाल तर निमुळता असा रोड आणि आजूबाजूला पूर्ण अशी झाडी आहे. आणि इथे आपल्या इकडे प्राणी म्हणजे गवेरेडे, वाघ वगैरे बऱ्यापैकी डुक्कर बिक्कर असे भरपूर असे प्राणी इकडे आहेत. त्याच्यामुळे इथे जाताना सांभाळून जायला पाहिजे. तर चलो पुढे जाऊया आपण. अरे माझीच आहे छत्री ती. ही छत्री बघा, ही जवळजवळ रामगडातून इथे येईपर्यंत ही आपल्या टपावरच होते, पण ती राहिली.
घेऊन ठेवती.
तर चलो, आपण आता बरोबर आलेलो आहोत ते म्हणजे आपण रामगड सड्यावर आलेलो आहोत. आणि रामगड सड्यावर इथे पूर्ण हा माळ आहे आणि पूर्ण जंगल आहे. तर आता इथे आपण आता कुडाच्या शेंगा, बघूया भेटतात काय, पण भारंगीची भाजीसाठी आपण स्पेशल आलो आहोत. तर चला, आपल्यावर आता बंटी जाधव वगैरे आपले जे सगळे मित्रमंडळी आहेत, ज्ञानदेव वाघ आहे, बंटी जाधव आहे आणि त्याच्यानंतर शैलेश जाधव ह्यांच्या बरोबर आपण आता इथे आलेलो आहोत. आणि चला आता आपण भारंगीची भाजी वगैरे इथे आता काढूया आणि जंगलात एक थ्रिलिंग आहे की वेगळीच मजा असते. तर चला आपण तिथे जाऊया, सगळेजण आहेत आपण. हे आताशी लागवड केलेली आहे बा.
नवीन लागवड आहे.
एक जंगलात फिरायचा एक थ्रिलच वेगळा आहे ना.
माझ्या दिवशी माझ्यावर एक दिवशी पण थका नको.
हां,
हा माझ्यावर एक दिवशी फिर म्हणते आता थका.
ही कसली भाजी बोललास तू?
भारंगी भारंगी नाही, भारंगी म्हणतात. हे कोवळी अशी असत नाही. हे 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 अशी.
हां, हे फुलासकट काढायची.
हां, हे फुलं सकट काढायचे.
या भारंगीची भाजी, हा आपला रानमेवा, थोडक्यात रामभाजी. दाखव.
ह्याच्यात काय वेगवेगळी असते का एकच प्रकारची असते?
एकच प्रकारचे हे दाखवलं, हे झाड ओळखतात नाही आता.
तुम्ही जर मित्रांनो मंडळींनो जर कधी जंगलात गेला तर ही बघून ठेवा, ही भारंगाची भाजी ह्या टाईपमध्ये असते.
ही आहे भारंगीची भाजी.
आणि ह्याचे जे वरचे जे टुकशे असतात म्हणजे थोडक्यात हे कवळ्या ज्या पानं असतात हीच आपण काढायची असतात.
ही आहे कुठलेली आहे ऑलरेडी आधी.
आणि इकडे बंठी इकडे ह्या साईडला काढतोय बघा.
आणि ही बघा,
अशी कोवळी कोवळी कुटायची.
ही फुलासकटच करायची ही.
हां, फुल काढलं तरी चालतं.
हां का फुल काढून काढत टाकायचं?
आणि फुलं म्हणजे हे पुढचे फुलं टुकशेत नाही, पुढचे हे कुटायचे आणि पाला जो असतो ना तो घ्यायचा.
हां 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 हां.
पण शक्यतो आपण हा कोवळा आपण काढतो.
आपल्या कोकणात मिळणारी एक प्रसिद्ध अशी ही जी रानभाजी आहे ती म्हणजे भारंगीची भाजी. आणि आपल्या ह्या कोकणात बऱ्याच भरपूर प्रमाणात आपल्याकडे भेटते.
आम्ही असे म्हणे काय काढतो बाबाजी.
मग काय आलं,
विमान बाबा खैसून तरी चालला पण दिसणार नाही काय.
अरे बंटीचा कसा तो रानात फिरत असता कायम,
पान काढलं नाही सगळं. जून झाली बाप्पा, एवढी तरी जून आहे.
जून उपयोग नाही ना ती.
हे बघ, एवढी तरी होई साधारण कोवळी पानं.
आणि या रानातून फिरताना आपल्याला भरपूर जपून असं फिरायला लागतं, कारण का रानात बऱ्याच प्रकारचे प्राणी वगैरे असतात.
ते बघा गावली ते बघा, ते बघा, त्याच्यावर बरं आहे. मोडून बघा पुढचं पुढे दिसेल
हे बघ, हे आहेत कुडाच्या शेंगा, पण ह्या जून झाल्या, ह्या तुटत नाही म्हणजे जून झाल्या, ह्याला उपयोग नाही काय.
ते बघ, मोडून बघा, मोडून बघा, मोडून बघा टोका. ते बघ तिकडे भरपूर आहे.
आणि इथे आहे ते बघा कुडाच्या शेंगा, पण कवळ्या बघून काढायला पाहिजे, जाड आहेत ना ह्या बघ, तरी पण बघा. काय आलं.
कोवळी पानं बघ, मस्त झाड बघा, बाकी पानं होत कोवळी कोवळी.
ही बाजारात पण विकू घेता ना भरपूर.
कणकवलीक भरपूर असतं.
त्यांका कळलं हय भेटत तर हय उद्यापासून.
खाणाऱ्याक चव माहीत असं तेच खातले, जास्त करून लोक खात.
आणि इकडे बघा अतिशय सुंदर असं वातावरण आहे आणि वरती पाऊस चालू आलाय. एक नंबर. कुडाच्या शेंगा बघतो पण कुडाच्या शेंगा आता जून झाल्यात बऱ्यापैकी.
तुम्ही जर इकडे बघाल तर अतिशय सुंदर असं म्हणजे निसर्ग सौंदर्य जे काय म्हणतात आपल्या कोकणातलं, या पावसाळ्यात जे खुलून उठतं हे तुम्ही जर इकडे अनुभवाल तर अतिशय सुंदर असं बघा हिरवगार पूर्ण आणि वरती एक निळं भोर आकाश, ढगाळलेलं आकाश. तर खरोखर सुंदर असं वातावरण आहे. तर मित्रांनो असे अनुभव घ्यायला मित्रांनो तुम्ही ट्रेकिंग बिकिंगला जेव्हा जात असाल तर नक्की जा.
का भिजाक आवडता की काय? ह्या रानात जर समजा कोण नवीन असतात आणि हाय मध्ये सोडलं तर काळोखातलं तर काय कळतला खय जाऊचा काय नाही.
काळू कसं नाही. आता तर फिरू शकतो, रात्रीचं फिरू रात्री तुका समज.
तात सांगते मी. एकच
पहिले होते लवकर हकडे हकडे ना बरोबर कसं ती लहान मुलं जाऊन
आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे रामगड सड्यावर असलेला सुसोर डॉब. आणि ते डॉब म्हणजे थोडक्यात एक डबका आहे पाण्याचा आणि तिथे गणपती वगैरे बुडवतात. अतिशय तुम्ही जर बघाल आता माझ्या पाठच्या साईडला अतिशय सुंदर असं वातावरण आहे बघा, एक नंबर. तर आपण ते सुसोर डॉबच्या इकडे जाऊया. आणि हा आहे सुसोर डॉब. होय, आंघोळ वगैरे करतात रे?
आंघोळ वगैरे काय करायचे पहिले, पण आता कोण नाही जात.
खोल असल्या खोल काय?
गणपती वगैरे विसर्जन.
खोल आहे इथे, खोल आहे.
हां,
आता पाणी अजून तर फुल फुल झाला काही अजून मोठा होता.
अतिशय सुंदर बघा वातावरण.
हा नाही, पाणी पण फुल होणार आता, तिकडे बांधारा ना.
आणि ते बाजूला रोड सुद्धा आहे.
तर चला मित्रांनो, आता आपण भरपूर अशी फोडशीची भाजी काढलेली आहे. चला आता आपण बरोबर रिटर्न घरी चाललेलो आहे आणि घरी जाताना तुम्हाला जर दाखवतो आपण जरा थोडंसं उंचावर असल्यामुळे हा पूर्ण जो खालचा भाग आहे म्हणजे जवळजवळ बेळणा पूल किंवा इकडचा जो पूर्ण जो भाग आहे आपल्याला दिसतं. आणि ही जी दिसते नदी ही बघा भरपूर अशी भरून वाहते, ही आहे गड नदी. तर मित्रांनो बघा अतिशय सुंदर असा हा निसर्गाचा नजारा बघा. तर मित्रांनो चला आता आपण आपल्या घरी जाऊया आणि ही भाजी आता कशी आपल्याला तयार करायची आहे ह्याचं पण आपल्याला तुमच्यापर्यंत ह्या व्हिडिओमार्फत आपण रेसिपी दाखवणार आहोत.
पहिले इथून ना खाली पूर्ण दिसायचं मस्त.
तर चलो, तर ही आहे आता आपण आणलेली भारंगीची भाजी आणि आता ही कशी बनवायची ह्याची रेसिपी आपल्याला आपल्या इकडचे जे आपली उषा आत्या ही दाखवणार आहे.
वास बघा सुंदर. आता आपण बरोबर उषा त्याच्या घरी आलेलो आहोत आणि ह्या उषा त्याच्या घराच्या इकडून बरोबर आपलं जे मंदिर आणि आपलं जे घर इथून दिसतंय. तर अतिशय जुन्या काळात जसं घर असतं, अतिशय सुंदर असं सारवलेली जमीन असं हे घर. तर चला, आणि उषा आत्ते बघा इथे ही भाजी साफ करते. ही आहे आमची उषा आत्ते. आणि ही भाजी आता आपण जी भारंगीची भाजी आणलेली आता ही आता आपण बारीक करायची आहे. ही आता चांगली चांगली कोवळी कोवळी जी पानं आहेत ही आपण घेतलेली आहेत आणि ही आता बारीक करायची आहे. बघूया, करूया आता आपण बारीक. आता ही जी भाजी आपण घेतली ती आता एकदम बारीक करून घेऊया. आणि ह्या रानभाज्यांपैकी आपली ही जी भारंगीची भाजी आणि ह्या भारंगीच्या भाजी आपली कशी, आपली पद्धत कशी आहे करायची ही आता आपल्याला उषा ते दाखवणार आहे. ती आपली भाजी आता बारीक करून झालेली आहे. तर चलो ये काय रे, तर ही भाजी जरा थोडीशी पिळून घ्यायची. ही आपली गावातली एक पद्धत आहे मस्तपैकी चूल पेटवायची, अतिशय मस्त. आणि ही जी आता आपण भारंगीची भाजी आहे ही आता आपण जरा उकडत टाकलेली, ही भाजी उकडत टाकायची पाण्यात, त्याच्यामुळे ही जरा थोडं एक 5 ते 10 मिनटं ही चांगली आता उकडवून घेऊया आपण. आणि या फोडशीच्या भाजीसाठी इथे आपण आता दोन मस्त बारीक कांदे कापून घेऊया.
आणि एक खोबरं, अर्ध वाटी खोबरं.
खोबरं पण जास्त नाही किसायचं, एक थोडंसं. आणि एक साईडला बघा ही चणा डाळ आहे आपली. ही चणा डाळ जरा भिजत टाकायची चांगल्यापैकी एक अर्धा एक तास, त्याच्यामुळे जरा थोडीशी नरम होईल. ही भाजी आता उकळून का घेतात आधी? हा
परत फोडणी घालायची.
तसं ना, उकळून का घेतात ही?
तर पाणी जातं त्याचा कडवटपणा ना.
हा म्हणजे थोडं कडवटपणा थोडं थोडं असतं ह्याच्यात.
हा.
आता ही आता उकळून घेतली आणि ही उकळली चांगली, आणि ही आता आपण काढून घ्यायची ही भाजी. थोडीशी ही भाजी आडूस लागल्यामुळे ही जरा उकळून घ्यायची, त्याच्यामुळे याच्यात थोडासा जो कडवटपणा वगैरे असतो हा निघून जातो. आता ह्याच्यात आपण टाकणार आहोत तेल, एक तीन चार, एक 4 ते 5 चमचे ह्याच्यात आपण तेल घातलेलं आहे. आता तेल जरा गरम झाल्यावर ह्याच्यात जर आपण मोहरी टाकली, आता 1 चमचा मोहरी आणि जिरं टाकलं त्याच्यात. आता ह्याच्यात टाकणार आपण हिंग आणि आपण मगाशी जो बारीक चिरलेला कांदा आहे तो आता ह्याच्यात टाकायचा आहे. हा थोडासा लालसर भाजून घेऊया आपण. ही जी आता मगाशी भाजी आपण उकळलेली ती जरा आता पिळून घेऊया. त्यातलं पूर्ण पाणी आहे पूर्ण काढून घ्यायचं आहे. आता बरोबर आपण आता 1 चमचा मसाला टाकायचा आहे. आपला जो भाजका मसाला असतो रेग्युलर, जो आपण भाजीसाठी वगैरे किंवा मटणासाठी वगैरे वापरतो, असा हा भाजका मसाला आपण आता हा वापरला आणि हा चांगला आधी आता परतून घेऊया चांगला.
आणि त्याच्यानंतर ह्याच्यात आपण जी चणा डाळ मगाशी भिजत टाकलेली ही आता चणा डाळ टाकून घेऊया. ही चणा डाळ मात्र चांगली भिजली पाहिजे, थोडी नरम झाली पाहिजे, नाही तर ती कडक लागणार अशी. ही पूर्ण चणा डाळ आपण ह्याच्यात टाकून घेतली आहे. आता ह्याच्यात आपण टाकणार आहे चवीपुरता मीठ. आधी जरा मीठ कमीच टाका, पायात आपण वाढवू शकतो मीठ, पण टाकतानाच आधी आपण कमी टाकायचं मीठ. आणि हे आता आपण परतून घेऊया. आता आपण जी आता भाजी मगाशी पिळून घेतलेली ती आता ह्याच्यात टाकायची आहे. आणि ही भाजी आता आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊया. ही ऑलरेडी मगाशी आपण उकळवून घेतलेली होती. आता आपण ह्याच्यात अर्धा कप पाणी टाकूया, जेणेकरून पूर्ण हे जे आता मिक्सचर आहे हे मस्तपैकी मिक्स होईल. आणि आता हे पूर्ण जे मिक्सर आहे हे आता मस्तपैकी जर थोडी भाजी सुकायला पाहिजे. आणि पण त्याच्या आधी आपण त्याच्यात आहे हे जे आपण मगाशी कातलेलं खोबरं आहे ते आता खोबरं टाकूया.
खोबरं टाक.
आपल्या सिंधुदुर्गात किंवा ह्या कोकण पट्ट्यात कुठच्याही भाजीत खोबरं नसेल तर त्याला एक वेगळी चव येत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक भाजीत थोडं का होईना खोबऱ्याचं प्रमाण असतं. तसंच आता ह्या भाजीतसुद्धा हे थोडंसं खोबऱ्याचं प्रमाण, जेणेकरून ह्या भाजीला एक वेगळी थोडीशी गोडूस चव येते. आता आपण ह्याच्यावर मस्तपैकी ताटली ठेवूया, थोडी वाफून दे ही भाजी.
तर ही बघा, ही आता भाजी पूर्णपणे सुकलेली आहे. ह्यातलं जे पाणी होतं हे आता पूर्णपणे सुकलेलं आहे आणि बघा ह्या भाजी एक नंबर भाजी वाटते. तर मित्रांनो, अशी ही आपल्या कोकणातली पद्धत आहे ही पालेभाजी बनवायची. तर मित्रांनो, हे भाजीची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की
कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आपल्या उषा आत्तेन ही भाजी एकदम मस्तपैकी बनवलेली आहे.
तर मित्रांनो, ही आहे उषा आत्या आणि उषा आत्याने आपल्याला ह्या भारंगीच्या भाजीची अतिशय सुंदर अशी रेसिपी सांगितली. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब परिवारातर्फे आपल्या उषा आत्याचे खूप खूप धन्यवाद. तर आपले धन्यवाद. हे आमचे आहे उषा आत्ते. तर चलो, तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. Bye bye.